मित्रांनो, आपण आता ह्या दगडावर आलेलो आहे. तर मित्र हो, इथून असं पाणी जातं खाली नाही का, असं म्हणजे डायरेक्ट पाणी जायला. आणि तिथं मित्रांनो तलाव आहे नाही का, छोटंसं तलाव आहे तिथं. तिथं जातं आपण. तिथं गेलो असतो ना बरोबर दिसलं असतं बरं का, पण जाऊन द्या. इथून पण दिसतंय थोडं थोडं, तिथं पाणी दिसत असेल तुम्हाला तिथं. हा इथं असं पाणी साचतं. आपण मित्रांनो मस्त आगडगावला जाऊन आलेलो आहे. ते मी, मी म्हणलो इथूनच ब्लॉग स्टार्ट करूया नाही का, त्यामुळे इथूनच ब्लॉग स्टार्ट करूया. तर आपली धन्नू पण बघू शकता. आणि मस्त घाट उतरूया. एक नंबर मित्रांनो, एक नंबर वाटणार आहे, कारण की निसर्गरम्य जे वातावरण आहे ना त्यामुळे. मित्रांनो बघू शकता आपलं हेल्मेट पण डिक्कीतच पडेल आहे. तर मित्रांनो डायरेक्ट आपण घालू, म्हणजे डायरेक्ट मुंडक्यात घालू आणि डायरेक्ट निघू आपण. तर चला तर मित्र हो, निघलो आता आपण. तर मित्र हो बघू शकता मित्रांनो, हिरवगार निसर्गरम्य वातावरण कसं आहे, एक नंबर आहे का ना मित्र हो. तर आपण निघलो इकडचं तिकडचं वातावरण बघा मित्रांनो, एकदम पावसाचं वातावरण आहे. म्हणजे पार चार पाच वाजू चार साडेचार वाजू राहिले मित्र हो, तरी पण बघू शकता कसं भारी वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे. आणि तर मित्र हो आता घाट काय आपण उतरणारच आहोत तिथून. तर मित्र हो बघू शकता एक काका गेले आणि मित्र हो इकडं साईडला बघू शकता राव, काय भारी काय भारी व्ह्यू आहे राव, एक नंबर व्ह्यू आहे, काय सांगू, निसर्गरम्य वातावरण. तर बाजूला गाय पण होती मित्रांनो उभा, तुम्ही बघितलं असेल. तर मित्र हो समोर आता काय आता एक नंबर वातावरण म्हणल्यावर काय मोठं ब्लॉग तर होणारच होतं ना भाई. मोठं ब्लॉग बोलते, एक नंबर बोलते का नाही सांग. अरे भाई काय भारी मोड आहे मित्रांनो, मोड पण फुल ऑफ आहे. अरे टाटा गाडीवाल्या कुठं नेतो एवढं एवढं जागा मला दिली मित्रांनो, काय सांगू, पडलो असतो मी आता, काय सांगू तुम्हाला. टाटावाला कुठून आलं मध्येच काय माहिती, टाटा गाडी घेऊन मस्तपैकी इकडचं तिकडचं वातावरण काय सांगू, फुल हॅपी. ते मित्रांनो बघू शकता घाट मित्रांनो कसं ओव्हर टर्निंग आहे बघू शकता, म्हणजे डायरेक्ट असं डायरेक्ट असं बापरे बापरे बापरे. तलाव पण मित्रांनो खाली, अरे बघू शकता मित्रांनो खालून बघू शकता तलाव आहे तिथं. तर मित्रांनो तलाव म्हणजे शेत तळ असंच काहीतरी म्हणतात. बघू शकता अरे काय भारी राव, पाणी तर म्हणजे थोडंफार आहे पण चांगलंच आहे नाही का, असं काय भारी घाट आहे राव. आता शेततळ बघू आपण खाली गेल्यावर. अरे अरे गाडी येते का नाही रे बाबा, गाडी येत नाही ना, हा नाही येत नाही, नाही येत. अरे एक गाडी दिसणार राव या, या रोडला एवढं काय वा येत नाही, त्यामुळं गाडी येत जात नाही राहत एवढं. तर बघू शकता मित्र काय शेततळ काय भारी वाटतं, असं वाटतं की नदीचे असं शेजारी. आणि आपण चाललोय असं रोडने, आपण आता वर उतरलोय मित्रांनो, म्हणजे वर चढलोय आपण गाडीच्या. बघू शकता अरे बापरे खाली बसूया भाऊ मित्रांनो, आता खाली बसलेले. अरे बाबा रे. तर मित्र हो बघू शकता ते कसं म्हणत होता, हाय करत होता मित्रांनो आत्ता गाडी जे गेलं ते. मित्रांनो बघू शकता काय भारी राव, काय ओव्हरटर्निंग आहे, असं वाटतं की गाव म्हणजे गावच आहे पण लय भारी वाटतं, असं वाटतं की पिक्चरचं सीनच चालू आहे असं वाटतं. काय भारी इकडे तिकडे सगळे हिरवगार, म्हणजे हिरवगार वातावरण काय सांगू, एक नंबर माझ्या इथे इथं लय भारी. अरे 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 अरे, काय खड्डा इथं, स्पीड ब्रेक करे का काय खड्डा, स्पीड ब्रेक करे का ब्रेकर मध्ये स्पीड ब्रेक करे काय माहिती, खड्ड्यामध्ये स्पीड ब्रेक करे का ब्रेक मध्ये. तर मित्र हो तिथून झालंय ना असली खेळ. तर मित्र हो त्याला म्हणतात मोटो व्लॉगिंग, मोटो व्लॉगिंग. बघा आता पुढे कसं आहे. अरे काय खड्डे का काय आहे ब्याकर आहे, असं वाटतं की आपण चंद्रावरच आले, एवढा खड्डे आहेत. बघू शकता इथं चंद्रावर पण एवढे खड्डे नसते जेवढे आपल्या इथं आहे भारतात आहे, भारतात आपल्या महाराष्ट्रात आहे. काय सांगू तुम्हाला. तर आपण पोहोचलो आता इथं पहाडापाशी, पहाडाच्या रोडवर पोहोचलो, बुऱ्हाणनगरच्या रोडला. इकडं पहाड आहे आणि मागं हे बुऱ्हाणनगर. तर मित्रांनो आपल्याला जायचं इकडं. तर कारवाला लय व्याकर, तो माणूस हात देत होता, अरे बाई नीट चालव, आणि नीट चालवतच नाही राव कारवाले, काय सांगू तुम्हाला. आता मित्र हो इथं जरा थांबावं लागेल आपल्याला, कारण की आपलं हेल्मेट झालंय जरा ढिल्लं, फिट करून या त्याला मस्तपैकी, म्हणजे जरा फास्ट चालूया. ढंड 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 ढंड. अरे काय हेल्मेट वाजतं आपलं मस्तपैकी. तर मित्रांनो इकडे ते या या जागेला ना मित्रांनो कंपन्या आहेत, कंपनी तर नाही म्हणू शकत आपण, एकदम भारी निसर्गरम्य वातावरण आहे इकडं. पण मी कंपनी का म्हणतोय काय एम I D C का सांगा बरं मला, एम I D C नाही रे बाबा, हे मस्त एक गावावाणीचे मित्रांनो. पुढं जरा हे बघू शकता एक ट्रक येऊ राहिली. अरे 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 बाबा रे बाबा, हळू चालव. तर मित्रांनो आपण या चौकात आलेलो आहे. या चौकाचं नाव सांगा मला कमेंटमध्ये, तुम्हाला माहीत असेल तर सांगा, नाही माहीत असेल तर नका सांगू, जाऊन दे, माहीतच नाही तुम्हाला तर काय सांगणार आहे तुम्ही. तर मित्रांनो यो आहे औरंगाबाद हायवे, हायवे आणि ते चौक कोणता होता ते सांगा. आणि मी न दुस नाव दुसरं घेतलं, औरंगाबाद हायवे यो, आणि ते चौकाचं नाव लवकर सांगा. तर मित्र हो बघू शकता काय भारी राव, हा निसर्गरम्य वातावरण गेलं, हे सिटी आली समोर. सरळ तर नको जायला मित्रांनो, इंद्रायणी हॉटेलचे जरा सरळ जाऊया, म्हणजे तपोवन रोड पवननगरकडे जाऊया, कारण की तिकडे जाऊन काय फायदा नाही, सरळ जाऊन आपला काय फायदा नाही, कारण की इकडं जवळ पडतं आपल्या घरून जायला, घरी जायला असं म्हणायचं आहे मला. म्हणजे दोन्हीकडून बरोबर आहे, पण इकडून जरा भारी नाही का, म्हणजे समजू शकता कमून भारी. तर जाऊन द्या, आपण जाऊया. गाड्या तर दिसत नाही आपल्या, रिक्षावाले थांब रे बाबा, जाऊन द्या आम्हाला, दम घ्या जरा, जाऊन द्या, गरीब माणसाला जाऊन द्यायचं असतं राव. अरे रे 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 बापरे, काय कट आणला बघितलं का तुम्ही, एक नंबर बोलते का नाही सांगा बरं मला, एक नंबर आहे. हेल्मेट पण लय ना मित्रांनो लय प्रॉब्लेम देते, काय सांगू तुम्हाला. तर का रे आता लाल गाडी गेली, काय भारी होती राव, हे एक नंबर होती, मला आवडली. आणि इकडं मित्रांनो पहिलेच निसर्गरम्य झाडं बघा, गाव गावातले म्हणजे गावापाशी नाही, नाही का आपण तिकडं होतो. आणि इकडचे हिरो झाडं बघा, असं वाटतं की या हिरो झाडांना धूळच खाऊ राहिली नुसतं. आणि तिकडचे एकदम शुद्ध शुद्ध आहे, शुद्ध. आणि इकडचे झाडं बघू शकता मित्रांनो, एकदम असं समजू शकता अशी सगळी कचरा बिचरा पडलेला. बापरे बाप, इथं आलेलो आहे आपण या चौकात. तर मित्रांनो अरे बाबा रिक्षावाले जाऊ भैया, जाऊ का आपण?
जाऊ का? जाऊन दे यार आम्हाला. अरे बाप बाप रे बाप, पुढं एवढी ट्रॅफिक. अरे असं वाटतं की पुणे मुंबई तिकडेच आले सगळे लोक, अशी वाटू राहिली. म्हणजे तिकड आपण तिकडे गेलो असं वाटू राहिले खरं म्हणजे तर. म्हणजे येडे पुणे मुंबई सिटी पण एवढी गर्दी नसेल, आपली इकडे एवढी गर्दी. काय सांगू तुम्हाला. आता इथून आपल्याला काही सुटका करावं लागेल, म्हणजेच इथून जावंच लागेल आपल्याला. तर जाऊया पुढं, म्हणजे पुढं तर जायचंच आहे आपल्याला, कुठं थांबायचं कुठं.
बात तो सही है। <laughs>
या व्हिडिओमध्ये मित्रांनो मागून व्हॉइस ओव्हर दिलेली, कारण की मित्र हो आपलं व्हॉइस ओव्हर मोबाईलचं मित्रांनो डायरेक्ट कट झालं होतं मित्रांनो, म्हणजे डायरेक्ट डिलीट झालं होतं माझ्याकडून मित्रांनो व्हॉइस ओव्हर. त्यामुळं काय मित्रांनो आपण काय व्हॉइस ओव्हर देऊ लागलो मित्रांनो मागून, तुम्हाला असं वेगळं वाटत असेल जरा, त्यामुळं जरा एवढी मेहनत केली ती मित्रांनो असं डिलीट तर नाही करू शकत ना सगळं. त्यामुळं म्हणलो की मित्रांनो असं म्हणजे व्हॉइस ओव्हर देऊन अपलोड करावं नाही का, आणि शेवटला तुम्हाला सांगावं जे आहे ते खरं. तर मित्रांनो आता आपण काय भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो marathi माणसाला सपोर्ट करा यार, मलाच करा असं नाही म्हणत आहे, marathi माणसाला marathi कम्युनिटीमध्ये जरा वर पण येत चला. फक्त कॉमेडी व्हिडिओंना सपोर्ट नका करत चालू, असे व्लॉग बिग जे बनवतात पहिलेपासून जे रील स्टार आहेत त्यांना तुम्ही फॉलो करता, जे साधे माणसं आहेत त्यांना पण करा जरा, marathi माणूसला म्हणजे सपोर्ट करा असंच म्हणायचं मला. marathi माणसाला पुढं घेऊन चला. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.